युवक आमचे बंधू संतोष कांबळे हे जलजीवन मिशनमध्ये झालेल्या भ्रष्ट कारभाराबद्दल या ठिकाणी परभणी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. मी त्यांना वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने जाहीरपणे सर्वप्रथम पाठिंबा देतो. या जिल्ह्यातलं प्रशासन अतिशय भ्रष्ट आहे हे आपल्या सर्वांना सांगायची आवश्यकता नाही. बऱ्याचशा प्रकरणामधून आपल्याला हे लक्षात आलेलं आहे. जलजीवन मिशनमध्ये काम करत असताना मी देखील यामध्ये काम केलं. या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 3500 कोटी रुपयाचा घोटाळा आम्हाला या जलजीवनमध्ये बघायला मिळत आहे. त्यामध्ये फुरकळस या ठिकाणी निष्क्रिय दर्जाचे पाईप वापरल्या गेलेले आहेत. त्या ठिकाणी जे जलजीवन मिशनमध्ये जे नॅशनलचा जो प्रोग्राम आहे त्या पद्धतीनं जे काम करायचं होतं ते काम या ठिकाणी केलेलं नाही. आताच आमचे नेते म्हणाले की बिलो जाण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे, बरोबर आहे. या भ्रष्ट घुगे जे आहे या ठिकाणचा अभियंता तो घुगे अतिशय भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी परभणीला लाभलेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की या भ्रष्ट अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावं आणि संबंधित उपोषणकर्ते यांना आपण जाहीरपणे न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो. अन्यथा वंचित बहुजन आघाडी रिपब्लिकन सेनेसोबत रस्त्यावरची लढाई लढल्याशिवाय शांत राहणार नाही हा ठाम विश्वास आपल्याला या ठिकाणी देतो.